नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीला एक वेगळी ओळख निर्माण करून देणाऱ्या सुप्रसिद्ध मराठी कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील नामांकित कला दिग्दर्शक nitin borkar यांचे मध्यरात्री ब्रेन स्ट्रोकमुळे निधन झाले. नेरूळ येथील डी वाय पाटील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचार घेत असतानाच अचानक त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. nitin borkar हे मराठी चित्रपटसृष्टीत अनेक वर्षांपासून सक्रिय होते. त्यांनी दगडाबाईची चाळ, मी वसंतराव यांसारख्या प्रसिद्ध मराठी चित्रपटांसह हिंदी चित्रपटांमध्येही कला दिग्दर्शन केले. बॉडीगार्ड, the mighty heart आणि काय हवं यांसारख्या चित्रपटांमधील त्यांचे योगदान हे विशेष उल्लेखनीय ठरले होते. त्यांच्या मृत्यूने मराठी विश्वाचा एक चमकता तारा हा आपण कायमचा गमावला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे कलादिग्दर्शक nitin borkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.